त्याच्यामुळे खोटं बोलणारा कोण असेल तर नरेंद्र मोदी, स्टॅम्प मारून तुम्ही मोकळा व्हा. त्याचा आहेत. आणि खास करून ही मुलाखत मुसलमानांनी ऐकावी की मोदी गॅरंटी, तो म्हणून मोदीचा शब्द हाच गॅरंटी आहे, मोदी म्हणतो तेच गॅरंटी आहे. माझ्यासारख्याला अशी गॅरंटी तर गॅरंटी असेल तर मग इतरांच्या गॅरंटीचं काय? मोदी म्हणतो मी गॅरंटी देतो, पण त्या गॅरंटीवरती
दर्जा है, लेकिन माइनॉरिटी कमीशन को वो दर्जा नहीं है। क्यों कांग्रेस और राष्ट्रवादी ने 70
एक सर्वसाधारण कार्यकर्त्याला ज्या बाळासाहेब आंबेडकरांनी माझ्या
क्योंकि वो आपकी रक्षा नहीं करना चाहते। कांग्रेस राष्ट्रवादी दोगली राजनीति करती है। भाजपा का भाई ये कांग्रेस राष्ट्र। बीडी चौहान जी मंचावर उपस्थित भाजप आणि जातीवादी शक्तींना परतवण्यासाठी लोकसभेचा हा लढा आपण सगळ्यांनी आपल्या खांद्यावर घेऊन पार पाडण्यासाठी हिंगोली जिल्हा सज्ज।
अगोदर ही मुलाखत प्रत्येक मुसलमानाने त्या ठिकाणी बघावी आणि मुसलमानांचं जे असणारा 5 जणांचं मंडळ झालेलं आहे की या ठिकाणी कोणाला मतदान द्यायचं त्यांनी तर हमखास बघावी आणि त्याच्याशिवाय निर्णय घेऊ नये, हे मी त्यांना असणारं आव्हान या ठिकाणी करतोय. त्या मुलाखतीमध्ये त्यांनी असणाऱ्या 4 गोष्टीचा उल्लेख केला.